आपण बघत आहात नाशिक तक न्यूज साहित्य राजकारण कला आणि क्रीडा तसेच उद्योग मनोरंजन आणि आरोग्य स्थानिक आंदोलनाचा इशारा विनोद येवले कॉलेज रोड परिसरातील येवलेकर मळा येथील अनेक समस्यांबाबत सामाजिक कार्यकर्ते विनोद येवले तसेच सामाजिक कार्यकर्त्या वर्षा विनोद येवले यांच्या मार्गदर्शनाखाली येवलेकर मळा परिसरातील खाजगी बांधकाम तसेच अनधिकृतपणे काही खाजगी बँकेची वाहने उभी असल्यामुळे परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे या समस्यांबाबत विनोद येवले व वर्षा येवले यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित स्थानिक पोलीस निरीक्षक मनपा आयुक्त महसूल आयुक्त आर विभाग यांना अनेक वेळा निवेदन देऊन देखील कॉलेज रोड परिसरातील येवलेकर मळा येथील समस्या ते परिस्थितीत असल्याचा धक्कादायक प्रकार विनोद येवले यांनी समोर आणला आहे कॉलेज रोड परिसरातील येवलेकर मळा येथे काही बँकांची ए टी एमची वाहने तसेच काही नामांकित बिल्डरांची कन्स्ट्रक्शनची लाईन गेल्या दीड वर्षांपासून चालू आहे मात्र ती कन्स्ट्रक्शन चालू असताना संबंधित बिल्डर यांनी कुठल्याही प्रकारची उपाययोजना त्या परिसरामध्ये केली नसल्यामुळे नागरिकांना त्यांच्या आरोग्याची हेळसाळ होत असल्याचा प्रकार या परिसरातील नागरिकांनी व्यक्त केला आहे याविषयी परिसरातील नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करीत लवकरात लवकर कर या गोष्टींकडे जर प्रशासनाने लक्ष दिले नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा थेट इशाराच विनोद येवले यांच्यासह परिसरातील नागरिकांनी दिला आहे यावेळी भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा उपाध्यक्ष तसेच जय बजरंग सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष मराठा महासंघ कार्याध्यक्ष विनोद येवले तसेच सामाजिक कार्यकर्त्या वर्षा येवले शेखर वंडेकर अशोक आहेर अमोल वटाडे संजय कातकाळे विलास तामूळवाडेकर भावना आहेर मेघा येवले दिवटे मॅडम अशोक काळे प्राध्यापक हरक सर आयुष येवले दीपक घोरपडे अनिकेत शिंदे रोशन पालवे यांच्यासह येवलेकर मळा परिसरातील नागरिक उपस्थित होते यावेळी घोषणाबाजीसह समस्यांचे बॅनर झळकवीत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला माझं नाव शेखर आणि या काही गाड्या उभ्या आहेत या गाड्यांसमोरच आमची बिल्डिंग आहे तिच्यात मी राहतो आणि मला रोज असे घाणेरडे दृश्य दिसतात माझ्या गॅलरीतनं आणि बोलायला गेलं भांडण तसेच या गाड्यांच्या मागे बॉयस्टन स्कूल म्हणून शाळा आहे या स्कूलमधल्या बरेच वर्ष सगळे या रुग्णित जातात आणि त्याच्यामुळे इथे ट्रॅफिकला प्रचंड आड़सल अडचण होते अडथळे होतात ट्रॅफिक जाम होते आणि गाड्यांच्या मागे कचराकुंड्या तयार झालेल्या आहेत या कचराकुंड्यांमुळे इथे परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास होतो त्याचा वास भीप दुर्गंधी वगैरे आणि लोक त्याचा गैरवापर सबंध करतात त्यासाठी या गाड्या आम्ही बऱ्याच वेळा तक्रारी केल्या तरी आपल्या माध्यमातून याच्यातून आम्हाला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे व या गाड्या लवकरात लवकर इथून हालतील अशी मी आशा करतो तो दुकान आहे ईशानंद स्टेशनरी आणि या दुकानासमोर त्या लघुशंका होते अनेक नागरिकांना त्रास होतो काही गिरायके येणं बंद करतात त्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती आहे की या लवकरात लवकर गाड्या निघून जा पालिकेच्या कुठल्याही कायमच किंवा कुठल्याही याच लक्ष नाही या प्रभागात पाण्याची समस्या तशीच आहे रस्ते खड्डे रस्त्यांचे खड्डे तसेच आहे आणि ह्या गाड्या गेल्या काही वर्षांपासून ह्या गाड्या इथे नको ते प्रकार चालू असतात हे थांबवण्यासाठी हा विनोद विनोद खाली आम्ही आंदोलन करत आहे तर महानगरपालिकेने याचा विचार करावा अन्यथा आम्ही याच्या पुढचे दोन पावलं टाकू आणि तो त्रास सहन करावा लागेल सर्वांना प्राध्यापक कारण या गाड्या उभ्या आहेत त्याच्या पाठीमागे वॉईस जाऊन लहान लहान मुलं आहेत आणि स्वच्छतेच्या दृष्टीने त्या त्याला लघुन शंका केली जाते आणि सर्व त्याचा खूप त्रास होतो लेडीज लहान मुलं यांना विशेष करून त्रास होतो आणि इव्हन ट्रॅफिक ट्रॅफिकला देखील डिज्रप होते तर लवकरात लवकर देखील तिथून गाड्या विकलो आणि स्वच्छ करावा परिसर स्वच्छ ठेवावा या आम्ही इथे उभे राहिलेलं आहे फक्त हे आंदोलन करण्यासाठी आमचं असं म्हणणं आहे की जेवढे लहान मुलं इथे येतात या करता इथे ट्युशन्स आहे बरेचसे क्लासेस लावलेले बॉईज टाउन स्कूल आहे आणि इथे आम्ही मुलं करतात शाळेत मुलं जातात क्लासमध्ये मुलं जातात आम्ही इथे पाच मिनटं सुद्धा राहू शकत उभं राहू शकत इतकं असं इथं वास इथे येतोय आणि याचा त्रास पण होतोय लहान सुद्धा होतोय तर आमचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने जर याच्यावर जर विचार नाही केला तर आम्हाला याच्यावर ठाम असता निर्णय घ्यावा लागेल दुसरी गोष्ट अशी आहे की या गाड्यांमुळे पूर्ण ट्रॅफिक जॅम होते रस्त्याला दो दोन्ही दु, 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 दु रस्ता असल्यामुळे गाड्या येऊ शकत नाही आणि जाऊ पण शकत नाही यावर जर प्रशासनाने सिरियसली निर्णय घ्यावा असं मी म्हणते रात्रीच्या वेळी मुलं मुली उभे राहतात आणि असे काही त्यांचे दृश्य असतं का ते बघू पण शकत नाही त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जर सगळ्यांनी या गोष्टीवर विचार केला तर आपण यावर चांगला निर्णय घेऊ शकतो आणि ह्या गाड्यांमुळे ट्रॅफिक पण खूप जाम होऊन जाते इथे इकडे तुम्ही बघू शकता हा मार्ग काढण्याच्या कॉर्नरकडे जातो आणि हा महात्मा मार्ग महात्मा नगर या रस्त्याकडे जातो तर हा जो मेन रस्ता आहे हा हा रस्ता अशा दोन्ही मार्गाला जोडतो आणि इथे एवढी ट्रॅफिक जाम होते फक्त या गाड्यांमुळे आज या ठिकाणी तुम्ही बघत असाल आमच्या प्रभागातील म्हणजे प्रभाग बारा बॉईस्टॉन विसर्म ह्या प्रभागातील सर्व नागरिक या ठिकाणी जमलेले आहे आज या ठिकाणी आम्ही जमायचं कारण एकच आहे कारण तुम्ही जर बघत असाल या ठिकाणी बारा तेरा या सर्व एटीएम कॅश गाड्या बंद पडलेल्या आहेत आणि ह्या बंद पडलेल्या गाड्या जरी या ठिकाणी उभे उभ्या आहे त्या गाड्यांपासून आमच्या नागरिकांना आमच्या सर्वसामान्य नागरिकांना काय त्रास आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलं आहे आम्ही सर्व नागरिकांनी आजपर्यंत साधारण सात ते आठ निवेदन मा नाशिक महानगरपालिका पोलीस स्टेशन आर टी आर टी आर टी ओ या सर्व ठिकाणी दिलेलं आहे ह्या गाड्यांचा जो त्रास आहे आजच्या घडीला तर या ठिकाणी गाड्यांच्या पलीकडे एक अवैध धंदे म्हणजे ठिकाणी रात्रीचे मुलं मुली येऊन त्या ठिकाणी दारू पिणार त्या ठिकाणी प्रकार करतात त्याच्या पलीकडे जर विचार करायचा ठरला तर या ठिकाणी एक या गाड्या लावल्या की लोकांना त्रास देण्यासाठी गाड्या लावल्या हा प्रश्न आमच्या सर्व नागरिकांना पडतोय पाच फुटावरती महा नाशिक महानगरपालिकेने या ठिकाणी गट्टू लावून आमच्या ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी एक ट्रॅक केला होता पण या ट्रॅकचा उपयोग ह्या कंपनीने फक्त गाड्या लावण्यासाठी केला दोन ते अडीच वर्षापासून ह्या गाड्या बंद पडलेल्या आहेत पण बंद पडल्यानंतर ह्या मालकाला कधी असा विचार आला नाही की आपल्या गाड्या बंद पडल्या आहेत आणि त्या गाड्याचा त्रास या सर्व नागरिकांना होत आहे जर तुम्ही आज पूर्ण व्हिडिओ घेतला तर प्रत्येक गाडीच्या मागं तुम्हाला दारूच्या बाटल्या त्याचप्रमाणे अतिशय घाण अवस्थेत पडलेल्या काही वस्तू पडलेल्या दिसतील आमच्या सर्व नागरिकांना एकच सांगायचं आहे की आम्ही नाशिक महानगरपालिका ट्राफिक आर टी सर्वांना पत्र दिलेलं आहे तर कमीत कमी आमच्या पत्राचा तुम्ही विचार व लवकरात लवकर ह्या गाड्या हाय त्या स्थितीत तुम्ही घेऊन जावे जो मालक आहे त्या मालकाचा शोध घ्यावा आम्ही सर्व गाड्यांचा नंबर लिहून ट्राफिकला दिलेला आहे तर त्या नंबरवरून तुम्ही त्याचा ट्रेसआउट करावा ट्राफिकवाल्यांना जर तो सापडत नसेल तर त्यांनी महानगरपालिके संपर्क करून त्या टोईंग करून घेऊन जाव्या त्याच पद्धतीने या ठिकाणी साफसफाई कर्मचारी या ठिकाणी येतात तर साफसफाई कर्मचारी कुठलीही साफसफाई या ठिकाणी करू शकत नाही कारण गाड्या लागल्यामुळे काय होतंय इथे साफसफाई करता येत नाही आम्हाला हा परिसर नाशिक महानगर आमच्या जनतेचा हा परिसर आम्हाला आमच्या ताब्यात जनतेसाठी द्यावा ही आमच्या सर्व नागरिकांची तुम्ही या ठिकाणी जर बघितलं सर्व ज्येष्ठ नागरिक पहिला उभ्या आहे या सर्वांना हा त्रास होत आहे नाशिक तक साठी रमेश खरात नाशिक